आपल्या सर्वांचेच मार्गदर्शक आदरणीय संभाजी पाटील साहेब, प्रसिद्ध व्याख्याते, लेखक, सेवानिवृत्त पोलीस अधिकारी म्हणून त्यांची ओळख आहे आणि जिल्हा पातळीपासून ते राज्य पातळीपर्यंत, राज्य पातळीपासून ते देश पातळीपर्यंत ज्यांच्या कामाच्या जोरावर त्यांना अनेक अनेक पुरस्कार मिळालेले आहेत. आणि त्यांच्या अनुभवाच्या माध्यमातून अनेकांना प्रेरणा मिळते. वाय सी कॉलेजच्या माध्यमातून आमचा त्यांचा संपर्क गेल्या अनेक वर्षापासून आलेला आहे.
आणि या जिल्हाभरामध्ये जे जे काही विद्यार्थी स्पर्धा परीक्षा करत असतात त्यांच्या पाठीशी एक शाबासकीची थाप देऊन, अनुभवाचे गुण देऊन त्यांना देखील चांगल्या पद्धतीने घडवण्याचं काम ज्यांनी आजवर केलं असे संभाजी पाटील साहेब प्रमुख उद्घाटक म्हणून या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं प्रथमतः आम्ही टाळ्या वाजवून सर्वांनी स्वागत करूयात. यानंतर आमच्याच भागातील असणारे एक प्रेरणास्थान ज्यांचा उल्लेख मी करू इच्छितो अशा शिवतर गावचेच आमचे जवळचे वडूत गावचे मित्र माननीय श्री वसंत साबळे, सेवानिवृत्त पोलीस अधिकारी, त्याचबरोबर या राज्याची या देशाची सेवा करून जनसेवा देखील केली पाहिजे म्हणून तिसरा स्तंभ ज्याला आपण ओळखतो अशी पत्रकारिता, दैनिक पुण्यनगरीचे सातारा प्रतिनिधी म्हणून तथा सातारा तालुका पत्रकार संघटनेचे कोषाध्यक्ष म्हणून जे आता कार्यभार सांभाळत आहेत असे माननीय वसंत साबळे सर, महाराष्ट्राचे विचारधारेचे आधारवड आणि गुलामीच्या वाळवंटामध्ये जखडलेल्या समाजाला स्वातंत्र्याचा पहिला सूर्य दाखवणारे छत्रपती श्री शिवाजी महाराज आणि त्याचबरोबर या बहुजन समाजाला शिक्षणाचा अधिकार आहे, छत्रपती शिवरायांची ज्यांनी पहिली समाधी शोधून काढली असे पहिले सामाजिक क्रांतिकारक महात्मा ज्योतिबा फुले, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ए पी जे अब्दुल कलाम यांच्या प्रतिमेस पुष्पांजली अर्पण करून दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाची सुरुवात करूयात. प्रमुख मान्यवरांना विनंती आहे की आपण दीप प्रज्वलन करायचं.
आता कार्यक्रमाची सुरुवात होण्यासाठी पाटील साहेबांचं स्वागत झालेलं आहे. यानंतर आता कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे वसंत साबळे सर, यानंतर माधु-, माधुरी अनुसे मॅडम, आनंदा बनकर यांच्या मातोश्री यांचा शुभ हस्ते होत आहे. स्वागत होत आहे. या ठिकाणी संतोष बनकर यांचं पाहुण्यांना विनंती आहे की आपण आसनस्थ व्हावं.
जो घेऊन निघाला, शेंडा झाल्या कामाचा जो घेऊन निघाला, अरे काट कुठं वाट म्हणजे गोचती त्याला. रगत
लौह पुरुष का सपना, ओ लोहे जैसी हिम्मत है, लोहे सा जज्बा अपना, आंखों में लिए चलते हैं हम लौह पुरुष का सपना। हम चलते हाथ मिले अमन प्रेम की रोशनी, देश ही दिल देश की आन बचाए। हम चलते हाथ मिले अमन प्रेम की रोशनी, देश ही दिल देश ही जान, इस देश के ही है हम।
इलेक्ट्रॉनिक मीडिया पुनश्च सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो.
एक सातारा जिल्ह्यातील आधुनिक आणि सर्वसामान्य किमान पंचवीस ते तीस वर्ष या संस्थेकडे कोणताही कोणतीही देखभाल नसणार आहे, इतकं दूरदृष्टीतून एक अत्यंत चांगली संस्था त्यांनी सुरू केलेली आहे. आता ही अकॅडमी म्हणण्यापेक्षा एक शैक्षणिक संस्था जरी आपण म्हटलो तरी ते काय वावगं ठरणार नाही. आणि आज या ठिकाणी आपण जे जमलेलो आहोत या ठिकाणी चार थोरांच्या या ठिकाणी फोटो आहेत आणि यांची आपल्याला प्रेरणा आहे, यांचे आपल्याला आशीर्वाद आहेत किंवा यांचे आपल्याला खूप काही घेण्यासारखं आहे. आणि ज्या चार व्यक्ती, या चार महान व्यक्ती पास महान व्यक्ती आहेत त्यांच्याबरोबर अजून या ठिकाणी दोन महान व्यक्ती आहेत आणि त्या दोन महान व्यक्ती म्हणजे आनंदाचे आई आणि वडील. तर अशा सहा आनंदाच्या आई आनंदाचे आई आणि वडील यांना मी पूर्णपणे प्रणाम करतो, कारण तुम्ही एका चोवीस चोवीस वय नाही त्या मुलाचं आणि तो एम एस सी पर्यंत शिकलेला आहे, एम एस सी शिकलेला आहे, डिप्लोमा त्यानं डिप्लोमा केलेला आहे आणि बी ए इंग्लिश केलेलं आहे. चोवीस वर्षापर्यंत आम्हाला सध्या ग्रॅज्युएट होता येत नाही, परंतु त्यानं तीन डिग्र्या घेतलेल्या आहेत आणि स्वतः कुठलाही म्हणजे कोणताही नोकरीच्या पाठीमागं न लागता किंवा त्याचं एक ध्येय आहे, मी नोकरी लागलो, मला नोकरी तर लागू शकते, परंतु मला नोकरी नाही लागली तरी चालेल, परंतु जे लोक ज्यांना गरज आहे, जे पीडित आहेत, जे सुशिक्षित आहेत, हुशार आहेत, अशा माझं रात्री बोलणं झालं तर ते म्हटले की माझं किमान एक हजार मुलांना मला शासकीय नोकरी लावायचं. एवढं मोठं त्या मुलाचं एक विजन आहे. व्यवस्था म्हणा किंवा अभ्यासिका म्हणा किंवा या ठिकाणची तुमचा हॉल म्हणा, तर असं वाखाणण्यासारखं आहे, किंवा डिजिटल डिजिटल सिस्टीम म्हणा, तर हे चोवीस वर्षाच्या मुलाला कुठून एवढं ज्ञान आलं ह्याचा आम्ही आता अभ्यास करण्याची गरज आहे आम्हाला खरं तर. कारण एवढा मोठा मुलगा, चो वय छोटं आहे पण किती बुद्धी आहे, बुद्धी किती आहे, त्याचं विजन काय आहे, त्याची बौद्धिकता काय आहे, त्याची दूरदृष्टी किती आहे, खूप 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 वाखाणण्यासारखं आहे. आणि आज मी सर्वांच्या देखत या ठिकाणी सांगतो की तीस लोकांचं का चाळीस लोकांचं ॲडमिशन झालेलं आहे आणि तीस आणि चाळीस लोकांचं जे ॲडमिशन झालेलं आहे त्या मुलांना शिकवण्यासाठी मी आणि संभाजी पाटील साहेबांनी तुमची बॅच ही दत्तक घेतलेली आहे. आणि या ठिकाणी ज्या वेळेला आपण येतो त्या ती नक्कीच सकारात्मक दृष्टी राहणार आहे, याबद्दल काही दुमत नाही. मी स बनकर सरांना आणि त्यांचे आई वडील, त्याचप्रमाणे त्यांना प्रेरणा देणारे त्यांचे शिक्षक मित्र, या ठिकाणी असलेले उपस्थित सर्व कॅन्डिडेट्स आणि छोट्या ताई या ठिकाणी आलेले आहेत, त्यांना मी सर्वांना शुभेच्छा देतो. मला या ठिकाणी बोलवलं, दोन शब्द तुमच्याशी संवाद साधण्याची मला संधी दिली, त्याबद्दल मी संस्थेचा, सरांचा, त्यांच्या आई वडिलांचा आणि तुम्हा तुमचा सर्वांचा धन्यवाद. Thank you.
त्यात काहीतरी उद्देश आहे त्यांचा, काय जे त्यांना मिळालं नाहीये ते ते तुम्हाला देऊ पाहत. त्यामुळे तुम्ही स्टडी करायचा आणि एकच ध्येय ठेवायचं की तुम्हाला कुठेतरी आयुष्यात सक्सेस व्हायचं. जसं की सूरजची मम्मी, आनंदची मम्मी त्यांना काही देऊ शकले नाही, पण ती मुलं अडचणीत न येऊन त्यांनी जे उभं केले ते ते तुम्हाला देऊ पाहतात. आपल्याला जे मिळालं नाही ते आपण दुसऱ्यासाठी करू इच्छितो, म्हणजे त्यांचं, त्यांच्या आई वडिलांचं आणि त्या मुलांचं दोघांचंही कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. आणि मला इतकंच सांगावंसं वाटतंय की तुम्ही हार्डवर्क करा आणि कुठेतरी ह्या अकॅडमीतनं गेल्यानंतर त्या सूरज अकॅडमीचं नाव होईल आणि तुमचंही, तुमच्याही आई वडिलांचं काही नाव होईल, असंच काहीतरी करून दाखवा एवढीच इच्छा आहे.
केली सर. पारंपरिक गोष्टीला फाटा देऊन पुढे आलेली गोष्ट आहे. नारळ नाही तर आम्हाला नेहमीच सवयीच आहे. सदाफुली आली, सदाफुली हे सदा फुलणारं झाड आहे. सुरज अकॅडमी ही अशीच या सदाफुलीच्या पद्धतीनं फुलत राहणार. आज या मुलांनी चालू केले. मला जाणवलेली एक गोष्ट आहे सर, तुम्ही सांगितलं की ह्या मुलाचं वय चोवीस होतं त्यावेळेला मला एक लक्षात आलेली गोष्ट अशी की गुरु नक्की कोण असतो? गुरु हा वयाशी नाही तर ज्ञानाशी निगडीत असतो. जो ज्ञान देतो, जो मार्गदर्शन करतो तो गुरु. आणि गुरुची गरज असते. एकट्यानं काम कराल तर एकटंच पुढे जाल असं नसतं. एकटा कधी एकटा पुढे जाऊ शकत नाही, त्याला सहकार्याची गरज असते. तुम्ही सगळेजण एकत्र येऊन ज्या वेळेला हे सगळं अभ्यास कराल, एकमेकाला मार्गदर्शन करत राहा, आपल्याला मिळणारं मार्गदर्शन योग्य किंवा अयोग्य हे आपलं आपण ठरवायचं असतं. त्यामुळं आपण पण आपला मार्ग हुडकावत असतो. मुळात आता तुम्ही ज्या सर्व कामासाठी किंवा ज्या स्पर्धा परीक्षेसाठी प्रयत्न करतात त्या स्पर्धा परीक्षा या येणाऱ्या काळात तुम्हाला आणि आणखी जास्तीत जास्त कठोर होत जाणार आहे. तुम्हाला त्याचा मार्ग काढावाच लागणार, त्याला पर्याय नाही. पण ह्या सगळ्या मार्गाला तुम्हाला ह्याला गुरुकडून मार्गदर्शन मिळत राहील. हे मार्गदर्शन खूप आणि खूप गरजेचं असतं. कारण सर, मला आलेला अनुभव असा आहे, बऱ्याच वेळेला मी पुण्याला गेलो होतो, मार्ग आणि मार्गदर्शन काय असतं, आम्ही तिथं आम्हाला पत्ता सापडला नाही, एकाला विचारलं नक्की काय बाबा, आम्हाला नेमकं उलट्या दिशेने त्यानं पाठवलं. मला माझ्या कामावर पोचायला दोन तास वेळ लागला. तुमच्या लक्षात येईल की मार्गदर्शन हे किती महत्त्वाचं असतं. आज ह्या सुरज अकॅडमी मार्फत तुम्हाला जे काय मार्गदर्शन मिळेल त्याचा तुम्हाला नक्की लाभ होईल. मी तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
मान्यवरांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो. मला आणि वसंतराव साबळे यांना या ठिकाणी उद्घाटनासाठी बोलवल्याचा मान दिल्याबद्दल सुरुवातीला धन्यवाद देतो. मी पंढरपूर तालुक्यामधील गार्डी या गावचा आहे, त्यामुळे आटपाडी, माण, खटाव परिसर दुष्काळी जो भाग आहे त्या पट्ट्यामधूनच मी आलेलो आहे. आणि एकोणीसशे शहाण्णवमध्ये मी साताऱ्यामध्ये आल्यापासून या गोडोली भागामध्येच राहत आहे. या सुरज अकॅडमी आणि रॉयल फाउंडेशन अभ्यासिकेचं एक इतकं चांगल्या प्रकारचं या ठिकाणची रचना, इथली व्यवस्था आणि त्यामागे सूरज आणि आनंद आणि त्यांचे सर्व मित्रमंडळी, सहकारी, आई वडील यांनी केलेलं कष्ट फार महत्त्वाचं आहे. त्यांना मी सुरुवातीला शुभेच्छा देतो. एकूणच मी सुरुवातीला सांगतो की मी काही दिवस प्राध्यापक होतो, पुन्हा मी पोलीस अधिकारी झालो, परंतु त्यानंतर मी लॉ केलं, मी ॲडव्होकेट आहे, परंतु आज सुद्धा मी विद्यार्थी समजतो. वयाच्या पासष्टाव्या वर्षी मी कायद्याचा विद्यार्थी आहे आणि कायदा मी शिकवत जरी असलो सुद्धा पासष्ट वर्ष असो नाही तर पंच्याहत्तर वर्ष असतो, विद्यार्थी समजायचं. त्यामुळे या अकॅडमीमधील जे शिक्षक असतील, संचालक असतील, विद्यार्थी असतील, यांनी स्वतःला विद्यार्थी आहे असं समजायचं, हे लक्षात ठेवा. आणि अन्यथा आता मी कुठल्या तरी एका मोठ्या पदावर गेलो आहे आणि आता मला फार सर्व काही मिळालेलं आहे आणि आता मी फक्त लोकांना सांगत राहणार असं नाही. नवीन गोष्टी, नवीन तंत्रज्ञान शिकायला पाहिजे. या ठिकाणी जे डिजिटल बोर्डच्या माध्यमातून झालेली क्रांती होणारी आहे ती खूपच महत्त्वाची आहे. लांब उडी, त्यानंतर मग म्हणला शंभर मीटर धावणे आणि दोनशे मीटर धावणे, यापैकी कोणताही एक आयटम घेतला जाईल. आणि या आयटम घेत असताना जी काळजी घ्यायची असते ती मी तुम्हाला थोडक्यात सांगतो, जी तुम्हाला आत्ता सुद्धा उपयोगी पडणार आहे. पोलीस ग्राउंडवरती शेवटी काय असतं, तुम्हाला एकामागे एक चार आयटम्स द्यावं लागतात. आता सोळाशे मीटर रनिंग, शंभर मीटर रनिंग, पुलअप्स आणि लांब उडी, यामध्ये तुम्हाला गॅप मिळत नाही, मग तुमच्या शरीरामधली ताकद कमी होते. समजा पहिला आयटमच तुमचा मोठा आला सोळाशे मीटर रनिंगचा किंवा वॉकिंगचा, तर पुन्हा शंभर मीटर रनिंगला खूप तुमच्या पायामध्ये स्नायूमध्ये फार आकुंचन पावतात आणि पेटके येतात, गोळे येतात, त्यामुळं स्टॅमिना कमी होतो. तुमचा स्टॅमिना हा इथं अकॅडमीमध्ये जेवढा असतो त्याच्यापेक्षा तो कमी होत जातो. आणि म्हणून अशा वेळेला मुलांनी काय ठेवायला पाहिजे सोबत आपल्या, एक चांगल्या प्रकारचे दोन तीन शेंगदाण्याचे लाडू खिशामध्ये, एक ॲटम झाला की एक लाडू खायचा, थोडंसंच पाणी प्यायचं. तुमची कार्यक्षमता विशेषतः मुलींसाठी, ज्या मुली आहेत त्यांच्यासाठी हा लाडू जर खाल्ला नाही तर तुम्हाला नक्कीच तुमचं जे काय पूर्वीचं टार्गेट आहे ते कमी होणार. त्यानंतर मग पुन्हा तुम्ही अशा प्रकारचं फिजिकल ॲटम झाल्यानंतर लेखी परीक्षेची तयारी, त्यावेळेला लेखी परीक्षा फार मोठी काही नव्हती, परंतु एक निबंध असायचा, तो आता निबंध बंद झाला, आता सगळं ऑब्जेक्टिव्ह टाईप आलं. कारण पुन्हा आर आर पाटील साहेब आले आणि त्यांच्यापासून इतकी पोलीस भरती पारदर्शक झाली की जर कोणी एखाद्या मुलाला पास करण्यासाठी कुठला वशिला लावायचा ठरवला तर त्या पोलीस अधिकाऱ्याची पहिल्यांदा अटक व्हायची. आपण या ठिकाणी जे ज्ञान घ्याल ते आपल्याला केवळ आयुष्यभर उपयोगी पडेल. आणि पोलीस सेवेमध्ये जर तुम्ही आलाच तर तुम्हाला शेवटचं एक पोलीस सेवेमधले फायदे काय आहेत ते एक पाच मिनिटात सांगतो, पाच मिनिटं फक्त. मी शेवटी माझी रिटायरमेंट झालेली आहे ती पोलीस ट्रेनिंग सेंटर तुरची, तालुका तासगाव, आबांनी काढलेलं तिथलं पोलीस ट्रेनिंग, तिथं मी अडीच वर्षे उपप्राचार्य आणि सातशे मुलांना एका वेळेला मी ट्रेनिंग द्यायचो.
बनगरवाडीचे सुपुत्र आणि त्यांचे सर्व सहकारी यांना या ठिकाणी मी रॉयल फाउंडेशन अभ्यासिका आणि सुरज अकॅडमीच्या निमित्तानं अतिशय मनापूर्वक पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. आणि तुम्हाला कोणत्याही विषयावर काय आवश्यक मार्गदर्शन पाहिजे असल्यास या ठिकाणी येतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर ग्रामविकास अधिकारी, यानंतर या मैदानावर या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत.
व्यासपीठाची दिलगिरी व्यक्त करतो. आणि शिष्य कितीही सर विद्वान असला तर त्याची गुरुजवळ विद्वत्ता मावळते या वक्तीप्रमाणे आपल्या चरणास नतमस्तक होऊन मी या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्वच मान्यवरून, खास करून आता बनगरवाडी गाव म्हटल्यानंतर साहेब व्यंकटेश माडगुळकर गदिमा यांनी साता समुद्रापार असणारे बनगरवाडी गाव आमचं जरी त्या ठिकाणी पोचवलं असलं तरी पण त्यावेळेची असणारी व्यवस्था त्यानुसार प्रत्येक व्यक्ती ह्या प्रसंगानुसार राहत असतो.
मला माहिती आहे.
त्याच प्रसंगानुसार त्यावेळची लोक राहत खेळत होती. परंतु आज तालुक्याच्या ठिकाणी जायचं म्हटलं तर आमच्यातल्या मुलांकडं अठरा विश्व दारिद्र्य ज्याचं दुष्काळाचा भाग आहे, ज्या मळारानावरती कुसळाशिवाय दुसरं पीक कुठलं काय उगवत नाही. परंतु आज आमच्या रॉयल क्लब फाउंडेशनचा जो प्रोप्रायटर आहे आनंदा उर्फ बापू, सर्वांचा लाडका बापू, बापूच्या जिद्दीला प्रथमतः सलाम करतो की त्याच्यामुळं आज खरं या असणाऱ्या बनगरवाडीची ही लहान लहान कुसळं आहेत आमची, त्यांचं कुठं तर आज एका वटवृक्षामध्ये रूपांतर होतंय. बापूने एक छोटंसं रोपटं लावलं आणि त्या रोपट्याचं आपण कुठं तर वटवृक्षामध्ये रूपांतर होतंय असं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. तशी बघितलं गेले तर सातारा शूरवीरांची भूमी, यामध्ये क्रांतिसिंह नाना पाटील असतील, कर्मवीर भाऊराव पाटील असतील. त्यावेळेस कर्मवीर भाऊराव पाटलांचं वाक्य होतं की मी ज्यावेळेस पहिली संस्था काढली त्यावेळेस कर्मवीर भाऊराव पाटलांना असं वाटत होतं की जेवढे माझ्या दाढीमध्ये केस आहेत तेवढे मी बहुजनाची आणि गोरगरिबांची मुलं त्या ठिकाणी मी घडवीन. त्यावेळेचे कर्मवीर भाऊराव पाटील साहेब आम्ही बघितले नव्हते, परंतु या बनगरवाडीच्या मुलांसाठी आज बापूराव हा तुमचा कर्मवीर आहे असं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. तुझ्या चाललेल्या कार्यालया माझ्या वतीनं सन्माननीय या राज्याचे ग्रामविकास मंत्री सन्माननीय सन्माननीय जयकुमारजी गोरेभाऊ यांच्या वतीनं या अकॅडमीला मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. पुन्हा एकदा ज्यावेळेस तुमच्यासोबत युवकासोबत संधी साधण्याची वेळ येईल त्यावेळेस जरूर साधू. तुमचा तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो. मला या ठिकाणी बोलवलं, बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सहयोगाचं, संयोजकाचं आणि सर्वांचा आभार मानतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद.
तुम्ही माझ्या शब्दाला मान देऊन आलात त्याबद्दल पहिल्यांदा ह्या मुलांचं, कारण हे फाउंडेशन सुरू करायला सगळ्यात जास्त मदत कुणी केली असेल तर त्यातले छोटे छोटे मुलं आहेत बघा. असे छोटे छोटे गावाहून मुलं आले, त्या मुलांचं पहिल्यांदा आभार. कारण का, कारण सुरुवात करताना कोण सोबत असतंय तर ती छोटी छोटी मुलं असते, कारण ती निस्वार्थी असते, त्यांना स्वार्थ कधीही नसतो. जसा माणूस पुढे पुढे जाईल तसा थोडा स्वार्थी बनत जातो. छोट्या मुलांचं पहिल्यांदा माझं माझ्या रॉयल फाउंडेशनकडून आभार मानतो. त्यानंतर माझ्या शब्दाला त्यानंतर माझ्या शब्दाला किंमत देऊन या ठिकाणी स्टेजवरचे सगळे मान्यवर उपस्थित राहिले, त्यांचेही मी आभार मानतो. आणि या ठिकाणी जेवढे तरुण मित्र आहेत हे ह्या रॉयल फाउंडेशनचे सदस्य आहेत, रॉयल फाउंडेशनला मानणारा वर्ग आहे, त्याबद्दल तुमचंही आभार मानतो आणि कार्यक्रम इथं संपला असं जाहीर करतो.
आपल्या सर्वांकडून खूप साऱ्या शुभेच्छा. खूप खूप मोठा हो हाच आशीर्वाद. पुन्हा एकदा हॅपी बर्थडे.
त्याचं कौतुक केलं पाहिजे ना.